काय झालंय का पूजा?
काय डोकं दुखतंय.
होय मोना, काय झालंय का?
डोकं दुखतंय.
बहुतेक तिची आई आज निघून गेली बघा आणि बहिणीची पोरगी आली ती पण निघून गेली.
हा, बर्थडे होता.
हा.
बर्थडे हाय.
कवा या?
आता.
उद्या.
उद्या, उद्या.
उद्या मी आज संध्याकाळी 12 वाजली या की रेणूजवडे.
आज
पोरानो, आज संध्याकाळी बरोबर 12ला फोन लावा रेणूला. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणाय. शुभेच्छुक आपला लाडका बापू.
बस आहे बस.
हा का दे.
त्याला थापून.
हा, बस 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 मोना, झेंडूबाम बस. आता लाव टोपण, झेंडूबाम टोपण लाव, टोपण लाव, चोळ चांगलं. ताईला असं डोकं चोळ की ताय पुन्हा कधीच दवाखान्यात गेली नाही पाहिजे. चांगलं चोळ बापू.
काय?
लगा आपली ताई आजारी पडली आहे. आजारी पडली कशामुळं?
न्या पेंढावर म्हणतोय.
बसला.
मसराड गेल्यामुळं आजारी पडली वे. अरे देवा, दररोज मी जातो बघा. आज मला काम असल्यामुळे मी गेलो नाही आणि एक दिवस मसर राखली दोस्तानो, तर बघा आजारी पडली. सोपं नसतं जनावर राखायचं.
अहो, घरी काय झोपून गेली नव्हती. धुणं भांडी काय काय किती काम आहे अहो.
खरंच माझ्या बायकोला लय काम असतं बघा.
गेली मी. अगं, डोकं चोळ आधी.
चो चो, लय काम असते बघा. आणि मोना मया करते बघा, चांगली मया करते ताईची.
बस खाली मांडी घालून.
बापू काहीच माया करत नाही. काय लागा बापू, ताईचं पाय तर चोळ. हं? काय खातोय तो?
शेंगा.
नका.
शेंगा.
खाताय लागा न शेंगा. आबाला ठेवलंय उपाशी आणि खाताय.
आज
हा? खाल्लं का मटण?
होय.
एक नंबर होतं का? हा. बापा आता लय बोलते बघा, मोहना पण लय बोलते. ए पूजा, उठ की जेव थोडं.
नको बाया, भूक लागली.
अगं थोडं तर खा, येड्या करू नको.
नको आहे. नाही, पाय डोकं नाही माझं असं लय असं दुखतंय की टकलू फोडा वाटतंय.
अगं मोना, तुझी आजी बोलवत होती, पुन्हा तुझी मावशी बोलवत होती, मोनाला लावून द्या म्हणून. आम्ही म्हणलं मोनाची शाळा आहे, आता येत नाही. बापूला चल म्हणलं तर बापू म्हणतो तुम्ही चला मग मी येतो.
पेंडू.
मी जाणार आहे उन्हाळ्या सुट्टीत.
जाणार आहे का? जा जा, मामाच्या गावाला जा. बापूला इथंच राहू दे, बापू काय येत नसतो. तू जाणार आहे का? मुलीचं जाणार का एकटा जाणार मग?
तिकीट घ्यायला पाहिजे. तिकीट, तिकीट पैसे.
तिकडे गेला इष्टीत बसून.
देते की मी.
कधी देते? कपाटात, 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 कपाटात.
1000 रुपये.
उठ की पूजा.
का मला आता डोळं उघडायचं आहे, झिरवावं लागला.
हा.
अगं मग आल्यापासून सांगायचं माझं डोकं दुखतंय, ताप आलाय, मी तुला दवाखान्यात नेलं नसतं मी. आता वाजले किती? 9 वाजले त्या. आता 9 वाजता दवाखाना उघडा आहे का?
नसतो, सकाळ आता.
आता सकाळी 9लाच दुकान उघडायची दवाखाना. लय अवघड काम आहे, काय सांगायचं आहे. मला वाटतं मसर पळाली असतील निभार. हाय ना बापू? त्याच्यामुळेच ताईचं पाय हे दुखायला लागलं.
मागं रेट नको बापू, नीट बस की. पाय चढ यार, थोडं थोडं पाय चढ.
बापू पण दिवसभर बसला नाही, बापून पण झाडं भिजवली ती आणि पुन्हा झोपला होता दुपारी. हे खाटावर झोपला होता तू.
आम्हाला आम्हाला फोन दिला होता.
याला एकट्या ठेवून मी गेलो तू वर भुईमुगाकडे. एकटाच होता इथं, फोन मी दिलता आणि झाडं भिज एकटाच. मग एकटाच घरी होता ती.
अरे वा.
किती वाजले?
किती वाजता होता?
पण अर्धा तास होता है ना, तासभर होता एकटा. उठे पूजा, अगं ओढ, येड्या करू नको.
अहो, डोळं उघडायला नाही मला आता.
कसं काय?
जिरं उतरतं डोळ्यात.
काय लागा लय अवघड झाले.
बापू कसा शेंगा खातो सांगू वा?
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे. तर आता मटण खाऊन भागलं नाही त्याचं, म्हणून शेंगा खात बसलं. बघा, अजून हरभरा हे असला तर द्या खाया त्याला. आणा जावा. नाही मका असली तर मका द्या, बाजरी असली बाजरी द्या खायला. पोट भरलं नाही बाळाच माझ्या. माझं बाळ लय भारी आहे, माझं सोनूलं, माझं छकुलं लय भारी आहे. त्याला भाकरी कोण घालत नाही, ते दूध कोण प्यायला देत नाही, म्हणून तसलं ते शेंगा खात बसले. असू दे, असू द्या, त्याला आपण मुंबई बघायला पाठवूया. असू द्या, आपण चांद मामाकडे पाठवूया. बारका पिल्लू आहे हो, पिल्लू आहे ते. मोना, पिल्लू आहे आपलं ते. मोना, तुझ्या मावस बहिणीचा वाढदिवस आहे, बर्थडे.
मला माहिती आहे, कवाच माहित आहे.
तुझं नाव तर माहिती आहे तुला? काय मावस बहिणीचं नाव काय?
होय.
काय नाव सांग बरं.
<laughs>
आईला मोनाला नावच माहित नाही रे. बाबा, तुला तर माहित आहे का?
होय.
काय सांग बरं. काय त्यालाही बापालाही माहित.
पिऊ, पिऊ.
पिऊ नाही, नाही. काय दोघाला बी ह्यांच्या बघा, ह्यांची मावस बहीण असून सुद्धा ह्यांना नाव आहे, रेणुका नाव आहे.
हाय. बाबा.
मी सांगा नीलू आहे नीलू.
आता काय उपयोग आहे? ए, आता कुत्रेन भाकरी नेली टोपड्यातली आणि आता जागा होऊन काय, आता जागा होऊन काय फायदा आहे? उठे पूजा, उठ, चल दवाखान्यात जाऊ मग, जाऊ दे. चल, आठ पडलीत तुला. पोरानो, तुम्ही झोपा इथं.
अहो, आता दुकान बंद असतील, 10 वाजले आता.
अरे देवा, मग आता का सकाळी जाऊया म्हणायचं.
बापूला घेऊन जावा.
म्हणा तुझा हात धुणे जा, झेंडूबाम लावलेला. ते झेंडूबाम नीट लावून ठेव की मग.
नको माझ.
बरं, आण माझ्याकडे झेंडूबाम ती.
कसा मला?
आण झेंडूबाम माझ्याकडे.
थांबा.
हं? बापू, झेंडूबाम आण ती. बापू बाई काम करत नाही बघा काय सुद्धा. अरे आण, आण. अवघा झेंडूबाम लावला, बापूला लावायचं सोडलं नाही. हे आता बसला बघ. बापू, वर ठेव ये. बापू, ये वर ठेव. बघा झोपली बघा, काय सांगा, आजारी पडल्यावर काय कळत नाही हो. हा, तुम्ही फोन बघत बसू नका माझा लगेच. अभ्यास केला का शाळेतला?
थोडा केला.
इकडं ताई झोपली बघ, काय करायचं. आणि इकडे ही बापू, अवघड आहे कंडिशन. हा, लय म्हणजे लय अवघड झाले. ए पूजा, अगं उठ की. अगं गरम पाणी कर थोडं.
का गं?
आणि गरम पाण्याच्या वाफा घे, म्हणजे डोकं राहतंय, सर्दी राहते.
नाही झाली.
मग काय झालंय?
डोकं पाय दुखायला ते.
ए मोना, ताईचं पाय तोडव. अहो पोरं तुझी मायाच करणार ती अगं.
माझी नवऱ्याला माहीत नाही पोराचं काय.
बापू, पाय तोडव जा, जा थोडं पाय तोडव जा. दोघं दोघं एक एक पाय तोडवा जा. जावा की. जावा, एक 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 पाय तोडवा. हा.
ए, दबा. मोनिया. दबा की.
ए, दमा दमा, तोडवा पाय. हा हा, तसं तोडवा हा.
वरडायला रे.
काय अगं पूजा, मी इकडे भिले की मला वाटलं साप झाला का त्याला.